नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे ना आपण विरारचे जे एक वेस्टला विरार वेस्टला एक मस्त असं फेमस असं गोळी वडे भेटतात. म्हणजे बटाटा वड्याचाच प्रकार आहे, पण छोटेसे असतात, एकदम मिनी असतात ना, इतके सुंदर वाटतात ना मग ते खायला. आणि त्यासाठी मग मी पण तसं म्हटलं बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ह्याचं आपण आता वाटण लावून घेणार आहे. मस्त असं जाडसर असं आपण जाड बारीक असं मस्त असं वाटून घ्यायचं आहे. बाकी ह्याच्यात काहीच नाही टाकलेलं आहे, फक्त मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. आता हे छान असं वाटून घेऊया आपण. बघा, थोडंसं एकदम पातळ प्युरी वगैरे तसं नाही केलेलं आहे, थोडंसं जाडसरच आहे. जाडं मोठं भरडंसारखं असं असतं ना, तसं वाटून घ्यायचं आहे. तसं आता वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बटाटे ॲक्च्युली उकडून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत आणि किसून घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट तसंच स्मॅश वगैरे केलात तरीही चालेल किंवा किसून घेतलात तरीही चालेल. मी इथे किसून घे ठेवलेले आहेत साईडला. पॅनमध्ये गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. मस्त एक त्याला ती फोडणी द्यायची आहे आपल्याला, ती बनवायची आहे. त्याच्यासाठी नंतर टाकलेलं आहे जिरं, त्यानंतर टाकायचं आहे राई, एक छोटं छोटं चमचा टाकलेला आहे राई जिरं. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहे कढीपत्त्याची पाने वगैरे आणि मिरची वगैरे आपण आधीच मिक्सरला लावून घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे मिरची टाकायची गरज नाही. ती डायरेक्ट आपण पेस्ट आहे जी वापरली आहे लसूण आणि मिरचीची, ती टाकणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यावर आपण मिरची आणि लसणीची जी पेस्ट आहे ती वापरणार आहोत. आता ते तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करूच शकता. तुम्ही जास्त आवडत असेल तिखट तर थोडंसं जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी टाका. मी जास्त घेतलं नाही कारण का झणझणीत झालेला आहे ठेचा हा, जो ठेचाच म्हणू शकतो याला. मिरची आणि लसणीची पेस्ट जी आहे ती थोडीशी जास्त घेतलेली नाही आहे कारण का झणझणीत आहे, वास त्याचा खरंच खूप घमघमाट, अगदी मिक्सरला लावल्याबरोबर त्याचा वास घमघमाट सुटला होता, याचा ठसका लागला एक, त्याच्यामुळे एक चमचाभरच वापरलेली आहे. ती तेलावर छान परतवून घ्यायची आहे एक ते दोन मिनटं. मस्त अशी एक ते दोन मिनटं परतवून घेतली ना की त्याच्यानंतर त्याच्यात टाकणार आहोत छोटा चमचाभर एवढी हळद टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण स्मॅश करून ठेवलेला म्हणजे किसून घेतलेला मी बटाटा आहे ना, तो टाकणार आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट तडका त्या बटाट्यामध्ये टाकलात तरीही चालेल किंवा असं परतवून घेतला दोन मिनटं तरीही चालेल. मी इथे काही जास्त परतवणार नाही आहे, दो अगदी दोन मिनटामध्येच फक्त आपण मिक्स करून घेईपर्यंतच आपण हे करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर तडका डायरेक्ट बटाट्यामध्ये टाकायचा असेल तर तसंही करू शकता किंवा आपण पॅनमध्येच डायरेक्ट मिक्स करून घेतलात तरीही चालेल. जास्त काही त्याला शिजवत बसायची गरज नाही कारण का उकडलेला बटाटा वगैरे आहे. आणि आता इथे छान मिक्स करून घेते आहे. याच्यामध्ये ट चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे आपल्याला, फक्त छान एकजीव करून घेते जेणेकरून पूर्ण तडका हळद वगैरे प्रॉपर असं आपल्याला व्यवस्थित पूर्ण भाजीला बटाट्याच्या लागेल. चवीनुसार मीठ टाकूया इथे.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर तुम्ही मिक्सरला वापरलात तरीही चालेल किंवा वरतून टाकलात तरीही चालेल. मला अशी वरतून टाकायला आवडते, त्याच्यामुळे मी वरतून टाकलेली आहे. तुम्हाला मिक्सरला पाहिजे तर मिक्सरला लावू शकता. नॉर्मल प्रोसेस आहे जी आपली बटाटा बटाटा वड्याची असते ना तशीच प्रोसेस आहे. फक्त एवढे छोटे छोटे असतात ना, मिनी असतात ना, जसं आता कसं सांगायचं, गोट्या वगैरे म्हणा, जेवढ्या मोठ्या वगैरे गोट्या असतात ना त्या हिशोबानेच असतात, एवढूशे असतात ते. इत खायला मस्त वाटतात एका घासामध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आता इथे सगळं बघा, सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. गॅस बीस बंद केलेला आहे. थोडंसं थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत इथे मी बॅटरसाठी आपल्या बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडासा चिमूटभर असा खायचा सोडा टाकायचा आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आता ह्याचं व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदमच जास्त टाकू नका एकदाच, नाहीतर ते खरंच खूप पातळच होईल होऊन जाईल बॅटर. त्यासाठी थोडंसं थोडं थोडं टाकायचं, मिक्स करायचं. मी विस्करच्या साहाय्याने विक मिक्स करून घेते, जेणेकरून कुठेही गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. मस्त असं बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सोडा हा चिमूटभर तरी पाहिजेच, नाहीतर त्याच्याशिवाय तो फ्लफीनेस वगैरे जो असतो ना तो येत नाही. त्याच्यामुळे चिमूटभरच सोडा लागतो, जास्त नाही टाकायचा. फसफसायला नाही पाहिजे ना आपल्याला जास्त, थोडासा म्हणून चिमूटभर टाकायचा सोडा. आणि ते छान मस्त विस्करच्या साहाय्याने विस्क करून घेते. इथे अजूनही बॅटर थोडंसं घट्ट आहे, मी थोडं पुन्हा पाणी टाकते आणि पुन्हा व्यवस्थित आपण बॅटर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा छान स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे अशा ह्याच्यामध्येच आपल्याला बॅटर पाहिजे. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे बॅटरचं. एका साईडला कढईही गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलही छान गरम होईल ना त्यासाठी. बॅटर आता आपण साईडला ठेवूया आणि घेऊया आपण आता वडे बनवायला. छोटे छोटे गोळी वडे जे असतात ना ते बनवायला घेऊया. बटाट्याची भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतली होती थंड व्हायला. आणि त्याच्यानंतर एक प्लेट घेऊया आणि ह्याचे वडे बनवून आपण एका प्लेटमध्ये पूर्णपणे सगळे वडे बनवून घेऊया आपण आणि साईडला ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. बॅटर मी बघा भाजी केवढीशी घेते, अगदी एवढूसेच वडे असतात ते. मस्त इटुकले पिटुकले वडे हे ना इतके सुंदर दिसतात आणि खायला तर एकदम भारी लागतात. एका घासात येतात, त्याच्यामुळे इतकं सुंदर ना. माझा नवरा जेव्हा ट्रेनने जायचा ना, म्हणजे अजूनही जातो ट्रेनने, पण त्यांची एक फिक्स ट्रेन असायची पहिले, त्याच्यामुळे त्या ट्रेनमध्ये ते लोकांची पार्टी वगैरे कोणत्या वेळची असायची ना, वर्षातनं एकदा दोनदा पार्टी असायची, गुढीपाडवा म्हणा किंवा अजून कोणत्या ह्याला न न्यू इयरची वगैरे, ते मग कॉन्ट्रीब्युशन करून वगैरे त्यांचा नाश्ता वगैरे असायचा. त्याच्यामुळे त्यावेळी ते तिथून असे मस्त असे वडे आणायचे आणि पार्टी मस्त बनवायचे.
तयार करायची, पार्टी छान व्हायची यांची अशा पद्धतीने. आता हे थोडे छोटे छोटे वडे सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि थोडेसे वडे मी बॅटरमध्ये टाकून घेतलेले आहेत. तेलही गरम टाक झालेलं आहे मस्त असं. आणि मी ते चमच्या साह्याने एक एक वडा तेलामध्ये सोडते आहे. तेल जेवढं असेल त्या हिशोबाने आपले वडे टाकू शकता. आता तुम्हाला इथे बॅटरमध्ये टाकून झाल्याच्यानंतर मोठे वाटत असेल, पण ॲक्च्युली मोठे नाही आहेत, थोडासा क्लोजअप झालेला आहे, कॅमेरा थोडासा जवळ गेलेला आहे, त्याच्यामुळे तो मलाही तेव्हा कळलं नाही ॲक्च्युली, पण त्याच्यामुळे थोडेसे ते तुम्हाला मोठे वाटत आहेत ते दिसताना वगैरे, पण झाले होते अगदी चिंटू चिंटुकलेच, इटुकले पिटुकले जे म्हणतात ना तसेच झाले होते. आणि मस्त असे आता आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. एका साईडने छान असे तळले गेले की आपण नंतर ना पलटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. मी ते एका साईडने बघा मस्त झालेले आहेत छान तळून. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने आपण सगळे पलटून घेऊया. आणि इतके सुंदर हे झाले आहेत ना. आणि थोडंसं बॅटर ना थोडंसं पातळ, म्हणजे जास्त एकदम घट्ट नाही ठेवायचं आहे. आणि नॉर्मल आपण बटाट्या वड्यासाठी असतं ना तेवढंही बॅटर ठेवायचं नाही, थोडंसं पातळ असं बॅटरच पाहिजे, कारण का जास्त कोटिंग नसते त्याला वड्याची, बेसनाची जी कोटिंग असते ना ती जास्त नसते, त्याच्यामुळे ते गोळी वडे मस्त वाटतात ते खायला. आता हे सगळे आलटून पलटून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण दोन्ही साईडने तुम्हाला अजून जर तांबूस वगैरे लाल रंग येईपर्यंत छान पाहिजे असेल ना, गोल्डन ब्राऊन वगैरे तसे पाहिजे तसे करू शकता, किंवा बाहेर हॉटेलमध्ये जसं भेटतात येलो कलरचेच बटाटे वडे तसे पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही काढू शकता. फक्त गॅसची फ्लेम लो टू मिडियम मस्त असे तळून घ्यायचे आहे, कुठेही बेसन कच्चं राहता कामा नये त्यासाठी. आणि मस्त असे बघा छान तळून झालेले आहेत, मस्त दोन्ही साईडने खरपूस आपले तळून झालेले आहेत. आणि जसे बाहेर भेटतात ना तसेच मी कलर काढलेला आहे आणि ते सगळे तळून घेतलेले आहेत. आणि हा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. इथेही थोडेसे मोठे वाटते तुम्हाला, पण खरंच छोटे छोटेच झाले होते, अगदी मिनी मिनी. त्याच्यामुळे इटुकले पिटुकले वडे हे कसे वाटले तुम्हाला गोळी वडे नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी कशी आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.